आज आपण इथे ना मस्त चमचमीत अशी भरली कारली कशी बनवायची ते पाहणार आहोत. आणि या कारल्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ही कारली अजिबात कडू होत नाही. तर हे भरली कारली आहे ना अगदी घरच्या साहित्यांमध्ये अगदी झटपट होतात. त्यामुळे ना व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण यामध्ये ना मी हा कारल्यांमध्ये भरण्यासाठी जो मसाला दाखवणार आहे ना त्या मसाल्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा मसाला आठ दिवस फ्रीजमध्ये टिकतो आणि तुम्ही कोणत्याही भरवा भाजीमध्ये हा मसाला वापरू शकता. तर अजिबात वेळ न घालवता भरली कारली कशी बनवायची ते पाहूया. नमस्कार, कृष्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर भरली कारली बनवण्यासाठी ना मी तशी छोट्या साईजची कारली घेतलेली आहे. याला मद्रासी कारली असंही म्हणतात. जर तुम्हाला हे कारलं अवेलेबल नाही झालं तर तुम्ही मोठे कारलं घ्या आणि त्याचे दोन काप करून असे भरले कारले करू शकता. तर आता ही जी कारली मी घेतलेली आहे ना याचं स्क्रॅपरच्या साहाय्याने ना मी सगळं साल काढून घेतलेलं आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत आणि त्यानंतर आहे ना ह्या कारल्यांमध्ये आपल्याला मधोमध अशी चीर द्यायची आहे, कारण ह्या कारल्यांच्या आतला जो गर आहे ना तो आपल्याला सगळा काढून घ्यायचा आहे. हा गर काढल्यामुळे काय होतं की आपण जेव्हा ही भरली कारली बनवतो ना तेव्हा ती अजिबात कडू होत नाही. ही आहे स्टेप नंबर वन. तर तुम्ही इथे बघू शकता, हे बघा चाकूने मी मधोमध त्याला चीर दिलेली आहे आणि चमच्याच्या साहाय्याने ना मी आतला सगळा गर आहे ना काढून घेणार आहे. अगदी इझिली निघतो आणि शक्यतो आहे ना जेव्हा ही भरली कारली तुम्ही बनवता ना तेव्हा कारली ताजी फ्रेश वापरा, म्हणजे चव अजून सुंदर लागेल. तर हे बघा इथे तुम्ही बघू शकता इथलं आहे ना मी सगळा गर काढून घेतलेला आहे हा कारल्याचा आणि अगदी अशी ही पोकळ अशी कारली आपल्याला हवी आहे. सेम याच पद्धतीने ना मी सगळ्या कारल्यांचा गर काढून घेणार आहे. येस, तर तुम्ही बघू शकता छान ह्यातला सगळा गर निघालेला आहे आणि सेम याच पद्धतीने ना हे बघा मी इथे ही सगळ्या कारल्यांमधला हा आतला जो गर आहे ना तो काढून टाकलेला आहे. आता आहे ना ही कारली आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे, कढईमध्ये ना पाणी घेतलेलं आहे, त्यात आहे ना थोडी हळद मी घालणार आहे आणि ह्या हळदीच्या पाण्यामध्ये आपण ही कारली शिजवून घेणार आहोत. त्याचबरोबर आहे ना इथे मीठ मी घातलेलं नाहीये, मीठ मी सगळ्यात शेवटी घालणार आहे, कारण त्याने थोडंसं ना कडवट होतं मीठ घातल्यामुळे. तर मीठ न घालता फक्त हळदीच्या पाण्यामध्ये ना ही कारली आपल्याला छान उकळून घ्यायची आहे. कारली ऐंशी टक्के शिजली गेली पाहिजे. तर एक दहा मिनिटाने तुम्ही बघू शकता इथं छान ही कारली अशी ना पाण्यामध्ये छान उकळलेली आहे, शिजलेली आहेत ती चांगली. जसं मी मगाशी म्हटलं की ऐंशी टक्के शिजवून घ्यायचं, यामुळे काय होतं ही प प्रोसिजर केल्यामुळे ना कारली जे आहेत ना ती कडवटपणा जो आहे ना कारल्याचा तो कमी होतो. त्यामुळे ना ही प्रोसिजर नक्की करा. तुम्ही असंही तेलामध्ये मसाला भरून फ्राय करू शकता, पण आहे ना ही पद्धत केल्यामुळे कारली पटकन शिजतात आणि आपल्याला अगदी मोकळी सुटसुटीत कारली हवी आहे, नंतर फक्त फ्राय करायचे. त्यासाठी मी इथं कारली आधी शिजवून घेतलेली आहेत आणि हे बघा एक दहा मिनिटं आहे ना कारली ह्या पाण्यात छान उकळून घेतल्यानंतर ही चांगली शिज शिजलेली आहेत. आता या स्टेजला गॅस ऑफ करून यातलं सगळं पाणी मी काढून घेणार आहे आणि कारली पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. कारली तिकडं थंड होत आहे, ती कारली गार पाण्यात पुन्हा मिक्स नाहीत करायची, तशीच थंड करायला निथळत ठेवायचं. आता आहे ना ही भरवा कारलं बनवायचे, त्यासाठी आपल्याला एक मसाला करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, कढई आधीच गॅसवर गरम करायला ठेवलेली होती, त्यामध्ये एक टेबलस्पून मी तेल ॲड केलेलं आहे आणि त्यामध्ये ना साधारणतः दोन मोठ्या साईजचे कांदे घेतले होते आणि हे कांदे आहेत ना हे आपल्याला छान तांबूस रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. तर कारल्याच्या भाजीसाठी ना तुम्ही कांदा जेवढा जास्त वापराल ना तेवढं कारल्याची भाजी कमी कडू होणार आहे, त्यामुळे कांदा भरपूर वापरायचा आहे. तर हे बघा इथे कांदा सुद्धा आहे ना तांबूस रंगावर छान भाजला गेलेला आहे. आता हा कांदा आहे ना आपण थंड करण्यासाठी ठेवून देऊया. तर इथे कांदा पूर्णपणे थंड झालेला आहे आणि आता हा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. पण त्याआधी हे बघा इथे मी ना साधारणतः अडीच चमचे आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं याचं वाटण करून घेतलं होतं. सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. आता आहे ना हे आपल्याला वाटण बनवायचं आहे. तर त्यासाठी इथे ना मी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले होते. हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. खूप जास्त बारीक नाही करायची, जर अशी त्याची भरडच ठेवायची. आणि त्यानंतर आहे ना ह्या शेंगदाण्यामध्ये ना हा जो भाजलेला कांदा आहे ना तो मी ॲड करणार आहे. आणि हे शेंगदाणे आणि कांदा पुन्हा एकदा मिक्सरला छान फिरवून घ्यायचं. ह्याचा एक छान गोळा झाला पाहिजे ह्या वाटणाचा, त्याच्यामुळे आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर इथे मी ना भाजलेले शेंगदाणे वापरले होते. तुमच्याकडे जर भाजलेले शेंगदाणे अवेलेबल नसेल, तुम्ही शेंगदाण्याचा कूट जरी वापरला ना तरी काही हरकत नाही. मोस्टली शेंगदाणे आपण भाजून नाही ठेवत, घरात कूट अवेलेबल असतो, सो कूट आपण वापरू शकतो. आणि हे बघा इथे हे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता छान हे वाटण रेडी झालेलं आहे. आता हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर त्यासाठी ना कढईमध्ये साधारणतः अडीच टेबलस्पून मी तेल ॲड केलेलं आहे, कारण कारल्याच्या भाजीला तेल जेवढं जास्त असेल ना तेवढी ती भाजी कडू कमी होणार आहे. सो तेल चांगलं तापून घ्यायचं आहे आणि तेल चांगलं तापल्यानंतर ना यात मी जे आपण वाटण बनवून घेतलं होतं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर, येस ते ॲड करणार आहोत. आणि मंद गॅसवरती हे जे वाटण आहे ना हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर हे वाटण परतताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की तेलाचं टेम्परेचर हाय असलं नाही पाहिजे. अगदी मंद गॅसवरतीच तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे, कडक नाही करायचं गरम, चांगलं गरम झालं पाहिजे. आणि एक दोन तीन मिनिटं आहे ना हे खोबऱ्याचं जे वाटण आहे ना हे आपण परतून घेणार आहोत. याचा कच्चा वास निघून गेला पाहिजे. तर इथे वाटण चांगलं परतलं गेलेलं आहे. आता यामध्ये ना कांदे आणि शेंगदाण्याचं जे आपण वाटण बनवलं होतं ना ते ॲड केलेलं आहे आणि ते सुद्धा ना एक चार ते पाच मिनिटं आपण चांगलं परतून घेणार आहोत. तर या सगळ्या वाटणाला आहे ना तेल सुटलं पाहिजे इतपत आहे ना मंद गॅसवरती आपण हे वाटण चांगलं परतून घेणार आहोत. तर इथे ना सुरुवातीला सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा मस्त असं हे छान मिक्स होतं आणि कांदा भाजलेला असतो त्यामुळे जास्त गरज नाही भाजण्याची. शक्यतो चार ते पाच मिनिटात आहे ना हा मसाला चांगला परतला जातो. तर या पद्धतीने जर तुम्ही मसाला बनवला ना तर हा मसाला आहे ना फ्रीजमध्ये आरामशीर आठ ते पंधरा दिवस टिकतो आणि हा मसाला आहे वापरून ना तुम्ही कोणतीही भरवा भाजी करू शकता, कारण या मसाल्यामध्ये आपण कुठेही पाणी घातलेलं नाही. आता मसाला चांगला परतला गेल्यानंतर यात मी काही मसाले घालणार आहे. तर त्यासाठी इथे मी दीड चमचा goda masala वापरलेला आहे, एक चमचा घरचं तिखट मी वापरलेलं आहे आणि एक चमचा इथे मी धने जिरे पावडर ॲड केलेली आहे. आता हे सगळे मसाले ना आपण छान परतून घेणार आहोत. इथे मी हळद नाही घातलेली कारण कारली शिजवताना आपण हळद घातली होती तर खूप जास्त रंग खराब होऊ नये किंवा पिवळसर येऊ नये म्हणून मी इथं हळद नाही घालणार. आणि हा मसाला सुद्धा नाही बघा दोन तीन मिनिटं आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तर मसाला इथं छान परतला आहे. आता यात आहे ना मी दोन चमचे चिंचेचा कोळ ॲड करणार आहे. तर चिंचेच्या कोळामुळे सुद्धा आहे ना कारल्याचा कडवटपणा कमी होतो, म्हणून सगळ्यात शेवटी ना आपण दोन चमचे चिंचेचा कोळ ॲड केलेला आहे. यामुळे ना कारल्याची भाजी खूप चविष्ट लागते, म्हणून इथे मी चिंचेचा कोळ ॲड केलेला आहे. चिंचेचा कोळ छान मिक्स करून घेतल्यानंतर आहे ना सगळ्यात शेवटी इथं आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर मीठ हे सगळ्यात शेवटी घालायचं, कारण की आहे ना चिंचेचा कोळ घातलेला आहे आपण, मग मिठाचं प्रमाण व्यवस्थित व्हावं म्हणून सगळ्यात शेवटी इथं मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ आता या मसाल्यामध्ये आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी ना हा मसाला आपण दोन ते तीन मिनिटं पुन्हा एकदा ना मंद गॅसवरती चांगला परतून घेणार आहोत. तर मसाला जेवढा तुम्ही चांगला परतून घ्याल ना तेवढा त्या मसाल्याची शेल्फ लाईफ आहे ना ती जास्त वाढणार आहे. त्यामुळे शक्यतो ना मंद गॅसवरती हा मसाला चांगला परतून घ्या. आता इथे बघा एक दोन तीन मिनिटं झालेली आहेत आणि मसाला चांगला परतला गेलेला आहे. आता या स्टेजला ना गॅसची फ्लेम मी ऑफ करणार आहे आणि हा मसाला आहे ना पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. आता इथे मसाला थंड झालेला आहे आणि हे बघा कारली सुद्धा आपली छान थंड झालेली आहे. कारली जेव्हा पाण्यातून मी बाजूला काढून घेतली तेव्हा थंड पाण्यात मिक्स नाही करायचं, नाहीतर ती वातट होतात. आता आहे ना या कारल्यामध्ये आपण हा जो मसाला बनवलेला होता ना हा मसाला भरून घेणार आहोत. तर शक्यतो ना भरपूर मसाला भरायचा या कारल्यामध्ये, कारण ना ह्या मसाल्याची चव इतकी सुंदर लागते ना आणि त्यामुळे कारल्याचीही चव वाढते आणि मस्त ही अशी भरलेली कारली ना तुम्ही कधीतरी करून बघा, खूप सुंदर लागतात. तुम्ही भाकरी किंवा चपातीबरोबर ही भरलेली कारली खाऊन बघा, मस्त लागतात. येस, तर हे बघा इथे ना छान असा दाबून दाबून मी मसाला भरलेला आहे आणि सेम आहे ना याच पद्धतीने ना आपण ही जी बाकीची कारली आहेत ना तीही छान भरून घेणार आहोत.
हे बघा, छान दाबून दाबून हा मसाला आहे ना भरपूर असा भरून घ्यायचा आहे आपल्याला कारल्यामध्ये. येस, तर इथे ना हे बघा छान हे कारल्यामध्ये तुम्ही बघू शकता मसाला मी भरपूर भरून घेतलेला आहे. अगदी चवीला खूप सुंदर लागतात. आणि हे बघा अशा पद्धतीने ना इथे ही कारली मी सगळी भरून घेतलेली होती. आता ही कारली आपल्याला तेलात हलकीशी आहे ना शॅलो फ्राय करून घ्यायची आहेत, परतून घ्यायचे आहेत. तर हा मसाला इथं शिल्लक राहिलेला आहे. हा मसाला मी बाजूला एअरटाईट डब्यात ठेवून देणार आहे, दुसरी कुठली तरी भरवा भाजी करण्यासाठी. आरामशीर तो फ्रीजमध्ये टिकतो आठ दिवस. आणि हे बघा अगदी दोन चमचे तेलामध्ये मी आहे ना ही भरलेली कारली आहेत ना ही फक्त शॅलो फ्राय करणार आहे, कारण कारली आपण आधीच शिजवून घेतली होती, त्याच्यामुळे पुन्हा ती शिजवण्याची अजिबात गरज नाही. अगदी झटपट अशी ही भरलेली कारली बनतात. दोन तीन मिनिटं छान परतून घेणार आहोत. फक्त आहे ना हे कारलं परतताना एक लक्षात ठेवायचं की चमच्याने जास्त हलवायची नाही, हलकीशी ती बाजूने छान भाजली गेली पाहिजेत, क्रिस्पी झाली पाहिजेत. खूप जास्त तुम्ही हलवलं ना तर त्यातला मसाला सगळा बाहेर येणार आहे, कारण कारली आपली शिजलेली आहे. म्हणून काय करायचं, अगदी हलकासा आहे ना चमच्याने फक्त हलवून घ्यायचं आहे. एक चार ते पाच मिनिटं आपण हे असे छान भाजून घेणार आहोत, शॅलो फ्राय करणार आहोत सॉरी. तर हे बघा इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी ही कारली आहेत ना छान अशी भाजली गेलेली आहे, छान ती परतली गेलेली आहे. म्हणजे जसं मी म्हटलं की शॅलो फ्राय झालेली आहे. आता आहे ना या स्टेजला ही कारली आपण बाजूला काढून घेऊया. मस्त अशी ही भरलेली कारली खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता चव जर म्हणा ना तर अप्रतिम लागते, अजिबात कडू होत नाही. तर तुम्ही ही भरलेली कारली नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करेल तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि पुन्हा एकदा अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण परत भेटणार आहोत, पण त्याआधी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.